तर jammu kashmirमध्ये पहलगाम इथे पर्यटकांवर झालेला भ्याड हल्ला आणि यानंतर भारतानं सिंधू पाणी करार रद्द केलाय. त्यामुळे पाकिस्तान संतापलेला आहे. पाकिस्तानी नेत्यांकडनं भारताला धमकी देणारी वक्तव्य केली जात आहेत. तसंच पाकिस्तानला भारताकडनं होणाऱ्या कारवाईची सुद्धा भीती आहे. आता पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी अणुबॉम्ब वापरण्याची धमकी दिली आहे. गौरी, शाहीन आणि गझनवी सारखी क्षेपणास्त्र तसंच सुमारे 130 अण्वस्त्र आहेत. ही शस्त्र चौकांमध्ये सजावटीसाठी ठेवलेली नाहीत तर फक्त भारतासाठी ठेवली आहेत असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्याकडे खायला पैसे नाहीत आणि कशाच्या न्यूक्लिअर बॉम्ब सांगतायत अशी टीका फडणवीसांनी केली आहे.
उन्होंने कह दिया ना कि अगर हमारा पानी बंद करेंगे तो फिर जंग के लिए तैयार हो जाएं. ये जो गौरी, शाहीन, गजनवी, ये चौकों में सजाने के लिए नहीं हमने रखे हुए, ये हमने हिंदुस्तान के लिए रखे हैं बाबा. ये जो 130 एटॉमिक हमारे पास वेपन है वो हमने सिर्फ मॉडल बनाने के लिए नहीं रखे हुए. और आपको पता ही नहीं कि हमने पाकिस्तान के किस किस हिस्से में रखे हुए हैं. ये दुनिया भी जानती है, आप भी जानते हैं, वरना आप तो इतने मक्कार बनिए हैं कि अभी तक पाकिस्तान के ऊपर कई दफा हमलावर हो चुके होते आप. आपने बड़ी दफा कोशिश की, लेकिन जब आपको पता चला कि हमारे शाहीन जो है फिजाओं में आ गए हैं तो आप भाग गए. तो इसलिए मैं दोबारा दोहराने लगा हूं, ये जो बैलिस्टिक मिसाइल है, ये जो क्रूज मिसाइल है, ये जो शाहीन है, गौरी है, ये मैं फिर दोहराने लगा हूं, ये हमारे चौकों में नहीं है. ये हमारे बिल्कुल आप इनका रुख आपकी तरफ है और किसी की तरफ नहीं है. तो इसलिए ये सोचना भी ना कि आप पाकिस्तान की हदूद को क्रॉस करोगे. अगर सोचोगे भी तो उसका खमियाजा आपको भुगतना पड़ेगा.
खायला पैसे नाही, कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात? खायला पैसे नाही त्यांच्याकडे, भुके मरून राहिले लोक, काय त्यांची अवस्था, न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहिले. खायला पैसे नाही, कशाचा न्यूक्लिअर बॉम्ब सांगतात? खायला पैसे नाही त्यांच्याकडे, भुके मरून राहिले लोक, काय त्यांची अवस्था, न्यूक्लिअर बॉम्ब सांगून राहिले.